नमस्कार मित्रांनो, कन्हेरी हद्दीतील मियावाकी वननिर्मितीच्या कामावर संशय, चौकशीची मागणी. कन्हेरी गावच्या हद्दीतील वन विभागामार्फत सध्या सुरू असलेल्या मियावाकी पद्धतीने वृक्ष लागवड प्रकल्पाविषयी ग्रामस्थांकडून आणि सामाजिक संस्थांकडून अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहे. या कामात संभाव्य अनियमितता व दर्जाहीन साहित्याचा वापर खाजगी ठेकेदाराला हाताशी धरून सुरू आहे. त्या संदर्भात माहिती अधिकार देण्यात आला आहे. ग्रामस्थ यांनी अशी सांगितले आहे की मियावाकी वृक्ष लागवड सार्वजनिक निधीतून होत आहे की इतर निधीतून होत आहे ही चौकशी होणे गरजेचे आहे, कारण ही निविदा प्रकाशित केली नव्हती असे ग्रामस्थांच्या सांगण्यातून येत आहे. पर्यावरणप्रेमींनीही या कामाचे स्वतंत्र निरीक्षण करावे आणि आवश्यक असल्यास उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी तातडीने चौकशी सुरू करावी अशी ग्रामस्थांच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. मियावाकी वृक्ष लागवडीमध्ये दर्जाबाबत तक्रारी, सार्वजनिक निधीचा अपव्यय होण्याची शक्यता, स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने चौकशीची मागणी. तसेच संबंधित अधिकाऱ्यांना विचारपूस केली असता अधिकाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरे व चुकीच्या पद्धतीने बोलण्याचा प्रताप घडला आहे. त्यामुळे सदर कामाची चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात येत आहे. तसेच मियावाकीचे काम हे मियावाकीच्या नियमानुसार चालू नाही असा संशय आहे.